नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य गावरान कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की आता हिवाळ्यात अशी घ्या गावरान कोंबड्यांची काळजी. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता हिवाळ्यात अशी घ्या गावरान कोंबड्यांची काळजी. पण नक्की हिवाळ्यात गावरान कोंबड्यांची काळजी कशी घ्यायला पाहिजे की ज्यामुळे आपल्या फार्मवर रोग अजिबात येणारच नाही. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो तुमच्यासाठी घेऊन आलो आहे अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ की आता हिवाळ्यात अशी घ्या गावरान कोंबड्यांची काळजी. जर मी सांगितलेल्या स्टेप तुम्ही फॉलो केल्या तर 100% या हिवाळ्यात तुम्हाला एकही अडचण या ठिकाणी उद्भवणार नाही. मग अशा परिस्थितीमध्ये हिवाळ्यात गावरान कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ पाहत असताना जर मनापासून आपणास आवडला तर तात्काळ या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला आपण शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानत राहणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो.
तर बघा मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनाचा हा व्यवसाय आता घराघरात पोहोचला आहे. या व्यवसायाच्या माध्यमातून कित्येक बेरोजगार तरुणांना, तरुणींना, दिव्यांग विकलांग व्यक्तींना आणि वयस्कर मंडळीच्या सदस्यांना आज रोजगार प्राप्त होत आहे. या व्यवसायाने करिअरचं ऑप्शन आपल्यासमोर ठेवलं आहे, म्हणून या व्यवसायातून कित्येक जण लाखोंचा निव्वळ नफा देखील प्राप्त करत आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण देखील करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडू इच्छितात आणि बहुतांश जणांनी या व्यवसायाला करिअरचं ऑप्शन म्हणून निवडलं आहे. पण भानगड काय झाली आहे मित्रांनो, की सध्या आला आहे हिवाळा आणि हिवाळ्यामध्ये नियोजन कसं करायचं हेच माहीत नाही आणि नियोजन चुकल्यामुळे आपल्या कोंबड्या या ठिकाणी मरत आहेत, नियोजन चुकल्यामुळं आपले पिल्लं या ठिकाणी मरत आहेत, होय का नाही? मग या समस्येचं तुम्हाला सगळं त्या ठिकाणी निदान करून देतो की बाबा का होतंय, कशामुळे होतंय आणि यावर उपाय काय. तर यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा की हिवाळ्यात अशी घ्या गावरान कोंबड्यांची काळजी. तत्पूर्वी आपल्यासाठी आनंदाची वार्ता की बरेच जण म्हणत होते, सर आम्हाला तुमच्यासोबत जोडलं जायचे, सर आम्हाला तुमच्यासोबत काम करायचे, सर आम्हाला तुमच्याशी बोलायचे, सर आम्हाला तुमचं मार्गदर्शन पाहिजे, सर आम्हाला तुमचं प्रशिक्षण पाहिजे, मग आम्ही कशा पद्धतीनं प्राप्त करू? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर म्हणून मी ऑनलाईन ट्रेनिंग सेशन सुरू केलं. एवढा जबरदस्त रिस्पॉन्स भेटायला मित्रांनो की चांद्यापासून बांद्यापर्यंत शेकडो जण आपल्यासोबत या ठिकाणी जोडल्या गेली आहेत. काय तुम्हाला माहीत नव्हतं? जाऊ द्या, आत्ता माहीत झालं. आता इथून पुढे प्रोडक्शन टू मार्केटिंग, उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला सगळं सहकार्य या ठिकाणी आमच्या मार्फत मिळणार आहे. आपण सुद्धा आमच्या गायडन्स प्रोग्राम, ट्रेनिंग प्रोग्राम आणि ऑनलाईन सेशनला जॉईन होऊ शकतात. जॉईन कसं व्हायचं तर केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती तुम्ही आमच्यासोबत जोडले जाऊ शकतात. तुम्हाला आमच्यासोबत जोडलं जायचं असेल तर एकच काम करायचं मित्रांनो की 8421826262 वर फोन करा. तिथं लखन सर फोन उचलतील, ते तुमचं रजिस्ट्रेशन करून घेतील. आता रजिस्ट्रेशन करण्याची पद्धत काय, तर तुम्हाला फोन करायचा आहे 8421826262 वर. तुम्ही कॉल केल्यानंतर लखन सर तुम्हाला सगळे डिटेल्स व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर पाठवायला सांगतील. तिथं नाव, पत्ता, पिनकोड येईल. त्यानंतर तुम्हाला माझा फोनपे, गुगल पे नंबर दिला जाईल, जो असणार आहे 8265088460. आता हा नंबर दिल्यानंतर याच्यावरती 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. दुसऱ्या क्षणी तुम्हाला मिशन मेगा प्रोजेक्ट 500 मध्ये सामील करून घेतल्या जाईल आणि तिथून मित्रांनो आपलं काम सुरू होणार आहे. आणि काम कसं की दुपारी 3 ते 8 दरम्यान काही पण समस्या येऊ द्या, लखन सर तुम्हाला उत्तर देतील. आणि दर रविवारी 7 ते 9 तुमची माझी भेट होईल, ज्याच्यामध्ये पहिले लेक्चर होईल. त्यानंतर आपण काय करणार मित्रांनो की लेक्चर झालं तर लेक्चर झाल्यानंतर त्या ठिकाणी वेदर बुलेटिन आणि मग प्रश्न उत्तर मध्ये तुमच्या मनात एकही शंका या ठिकाणी ठेवल्या जाणार नाही. आणि म्हणून तुम्ही लाखोंचा निव्वळ नफा या व्यवसायातून प्राप्त करण्यासाठी पात्र होणार आहात.
जर तुम्हालाही वाटतं की गावरान कुक्कुटपालनात लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे आणि करिअरचं ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचं असेल तर मित्रांनो आत्ता संपर्क साधू शकतात आपण 8421826262 वर. तर आता आपण मूळ मुद्द्याकडे येऊयात की गावरान कोंबड्यांची काळजी हिवाळ्यात कशी घ्यायची. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा हिवाळा आणि गावरान कोंबडीचं रिलेशन काय, तर लक्षात घ्या मित्रांनो, हिवाळ्यामध्ये थंडी खूप मोठ्या प्रमाणात पडल्यानंतर गावरान कोंबडीला सोसवत नाही, म्हणजे कोणत्याच कोंबडीला सोसवत नाही. आणि हा जो व्हिडिओ फक्त मी गावरान कोंबडीसाठी केला नाही, तर सह्याद्री, पाथर्डी, गिरिराज, वनराज, ग्रामप्रिया, सोनाली, त्यानंतर FFG, black Australorp, RIR, Pathardi, सगळ्या सगळ्या कोंबड्यांसाठी आजचा हा व्हिडिओ लागू पडतो आणि माझा प्रत्येक व्हिडिओ या ठिकाणी लागू पडत राहतो. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, आपल्याला सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट समजून घ्यायची की बाहेरच्या वातावरणामध्ये थंडी वाढली की कोंबडीच्या शरीरामध्ये काही मेकॅनिझमच नाहीये. म्हणजे कोंबडी शीत रक्तपेशी असणारा पक्षी, तिच्या शरीरामध्ये सुद्धा काय होते मित्रांनो, त्या ठिकाणी तिच्या शरीरातलं तापमान कमी होते. आता तापमान कमी झालं की मग ओलावा वाढतो आणि ओलावा वाढलं की हळूहळू हळू तिची कार्यक्षमता क्रियाक्षमता कमी होते आणि खूप जास्त थंडी वाढली आणि झुंज संपली की कोंबडी त्या ठिकाणी मृत्यू पावते अथवा त्या ठिकाणी CRD नाही तर कोरायजासारख्या आजाराला बळी पडते. मग हे सगळं कशामुळे होते मित्रांनो, थंडीमुळं. आता या थंडीला आपल्या फार्ममध्ये येण्यापासून रोखायचं असेल तर काय करायचं की आता हा आपला शेड आहे समजा, तर या शेडच्या इकडे गेलात इकडे गेलात म्हणजे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, जिकडून डायरेक्ट हवा आतमध्ये येते तिथं पहिल्यांदा माझ्या मित्रांनो ताडपत्री लावून टाका. ताडपत्री लावल्यानं काय होईल की बाहेरून थेट येणारी हवा आतमध्ये येणार नाही आणि हवा जर थेट आतमध्ये आली नाही तर मला सांगा कोंबड्यांना त्रास होईल का, होणार नाही. आणि मला सांगा थेट त्या थंड हवेशी कोंबड्यांचा संपर्क येणार नाही, त्यामुळे कोंबड्यांचा मृत्यूदर तुम्ही एका मिनिटात या उपायाने 50% कमी करू शकतात. म्हणजे हिवाळ्यात कोंबड्यांची देखभाल करण्याचा पहिला मूळ मंत्र काय तर मित्रांनो, पहिल्यांदा ताडपत्री चहूबाजूने लावून घ्या, शेडमध्ये अजिबात थंड हवा आत येऊ देऊ नका. दुसरं महत्त्वाचं काम काय करायचंय की कोंबड्यांच्या खालचं लिटर, कोंबड्यांच्या खालचं लिटर म्हणजे काय मित्रांनो, टाकलेल्या धानाची तूस. लक्षात घ्या, कोंबड्या असू द्यात पिल्ला असू द्यात यांच्या खालची तूस पूर्ण हिवाळा कोरडा असायला हवी. जर कोरडी तूस नसेल तर ओलावा जास्त झाल्या कारणास्तव त्याच्यामध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन आणि व्हायरल इन्फेक्शनचे म्हणजे जीवाणू आणि विषाणू यांची पैदास वाढते, कारण वातावरण फेवरेबल होते आणि मग काय होते की ते आपल्या बर्ड्ससोबत इन्फेक्टेड होऊन जातात आणि त्यामुळं मग आपल्या कोंबड्या या ठिकाणी दगावू शकतात, कारण त्यांना CRD होऊ शकतो, कोरायझा हा आजारसुद्धा होऊ शकतो. पण जर आपण खालचं जे धानाची तूस आहे किंवा जे खालचं लिटर याला जर कोरडं ठेवलं तर तुम्हाला या ठिकाणी सांगतो 100% तुम्ही कोंबड्यावर येणाऱ्या घातक आजारांना तिथंच रोखू शकता.
ही दुसरी काळजी घ्या आणि अशा पद्धतीनं देखभाल करा. आत्ता अत्यंत महत्त्वाची गोष्ट की आहार कसा द्यायचा, तर आहार अपोजिट असायला पाहिजे. आता ओलावा आहे, थंडी आहे, तुम्हाला माहिती आहे ना, तर तुम्हाला कोरडा आहार द्यायचा. याच्यामध्ये खास करून गहू, ज्वारी, तांदूळ, मका, बाजरी यांचा भरडा द्या. त्यासोबत पिठाचा वापर जास्तीत जास्त करा. गिरणीकालचं पीठ थोडं स्वस्त मिळते. आणि वाया जाणाऱ्या माशांच्या खाद्याचा वापर करा, लसणाचा वापर करा, अद्रकचा वापर करा, गुळ पाण्याचा वापर करा. म्हणजे कोंबडीच्या शरीरामध्ये कोरडेपणा वाढवणारे, कोंबडीच्या शरीरामध्ये गरमी वाढवणारे, कोंबडीच्या शरीरामध्ये उष्णता वाढवणाऱ्या घटकांचा या ठिकाणी वापर करायचा आहे. जर या पद्धतीनं आपण काम केलं तर एक तर कोंबडीचं अंडे उत्पादन पण वाढते, वजन पण वाढते आणि कोंबडीची रोगप्रतिकारक क्षमता वाढल्यामुळे कोंबडी सहजासहजी आजाराला या ठिकाणी बळी पडत नाही. आणि जर कोंबडी आजाराला बळी पडणार नसेल तर मला सांगा, तुमच्या फार्मचा मृत्यूदर हिवाळ्यात वाढू शकतो का? तर अजिबात नाही. या सोबत सोबत वेळेवरती लासोटा करून घ्या, वेळेवरती गंबोरा वॅक्सिनेशन करून घ्या, ऋतू बदलताना R2B करून घ्या, वेळोवेळी लेक्झिन पावडर, ब्रोटॉन लिव्हर टॉनिक, व्हायमेरॉल मल्टी व्हिटॅमिन आणि ओस्ट्रावेट या कॅल्शियम घटकांचा या ठिकाणी वापर आपण करायला पाहिजे. या तीन गोष्टी लक्षात ठेवल्या. कोणत्या? बाहेरून ताडपत्री लावणे, दुसरी गोष्ट की ज्या आपल्या कोंबड्या त्यांच्या खालची तूस कोरडी ठेवणे आणि आहार कोरडा व गरमपणा वाढवणारा दिला तर मला वाटते तुम्ही 100% यशस्वी व्हाल. आणि उकरीडाचा एक वापर करा, राहून गेलं तेवढं. जर या पद्धतीनं आपण काम केलं तर मला वाटते 100% गावरान कोंबड्यावर जे काही आजार येऊ शकतात तुम्ही या ठिकाणी हिवाळ्यात 100% रोखू शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आम्ही आमच्या ट्रेनिंग सेशनमध्ये सांगत आहोत. गेली महिना दीड महिना झाला आणि खूप जबरदस्त पद्धतीनं आमचं काम चालू आहे. म्हणून आमच्यासोबत जे काही त्या ठिकाणी कुक्कुटपालक जोडले तर त्यांच्या इथं काही प्रॉब्लेमच नाही आहे आणि त्यामुळं मित्रांनो ते चांगल्या पद्धतीने इन्कम कमावतात. आता आपल्याला इन्कम चांगली कमवायची तर योग्य मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. आजवर कोणी देणार नव्हतं पण आता मी आहे ना द्यायला. तर जर तुमची इच्छा असेल की तुमच्या उदय सरांकडून तुम्हाला मार्गदर्शन घ्यायचे, ट्रेनिंग घ्यायचे, तर तुम्ही तात्काळ माझ्यासोबत जोडले जाऊ शकतात. माझ्यासोबत जॉईन होण्यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा आहे 8421826262वर. आता या नंबरवर तुम्ही कॉल केला की लखन सर फोन उचलतील आणि तुम्हाला रजिस्ट्रेशनची पूर्ण प्रोसेस सांगतील. त्यानंतर रजिस्ट्रेशन करून घ्या. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण सहकार्य हे रायझिंग स्टार परभणी अंतर्गत Uday lad आणि Uday lad सरांची टीम या ठिकाणी करणार आहे. माझी तर इच्छा आहे की या रविवारी तुमची माझी भेट व्हावी. तुमची इच्छा आता महत्त्वाची इच्छा असेल तर कॉल करा 8421826262वर. तुमची मदत व्हावी म्हणून मी 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत की आपली मार्केट, आपला जिल्हा आपली मार्केट ही संकल्पना आहे. मग आपण आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील झाला आहात का? जर झाला असाल तर ओके, नसाल तर तुम्ही आत्ता काय करा, व्हॉट्सअप नंबर 8421826262वर नाव पत्ता टाईप करून पाठवून द्या. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये या ठिकाणी मोफत जॉईन करून घेतल्या जाईल. आता तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन झाल्यावर डिस्कशन तुमचं वाढू शकते आणि तुमची खूप मदत त्या ठिकाणी होऊ शकते. तर मित्रांनो, असा होता आजचा व्हिडिओ की अशा पद्धतीनं घ्यावी हिवाळ्यात गावरान कोंबड्यांची काळजी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला का? जर आवडला असेल तर कृपया लाईक करा. काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून प्रामाणिकपणे उत्तर देण्याचा प्रयत्न करत राहील. त्याबरोबरच हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या ठिकाणी जरूर लिंकला शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला या ठिकाणी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला घंटीला घंटील टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.